केंद्र व राज्य शासनाने नोकरी भरती प्रक्रियेमध्ये जुना शासन निर्णयाप्रमाणे अपंगांना 3% राखीव जागा ठेवून त्या जागेवर अपंगाचीच नियुक्ती करण्याचे सक्तीचे आदेश होते. याचा फायदा बोगस अपंग IAS Pooja Khedkar सारख्या बोगस अपंगांनी अधिकारी होण्यासाठी अपंग अनुशेषमधून नियुक्त्या मिळवण्यासाठी शारीरिक अपंगत्व नसताना सुद्धा डॉक्टरांसोबत संगनमत करून अपंगत्वाचे प्रमाणपत्र बनवून घेतले व राखीव जागेवर नियुक्त्या मिळवल्या. सद्यस्थितीत IAS अधिकारी पूजा खेडकर प्रकरण चर्चेत असताना अनेक विभागामार्फत अपंगत्व तपासणी मोहिमेस सुरुवात करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर व चिखली पंचायत समिती अंतर्गत खंडाला मकरध्वज येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा देऊळगाव साकर्शा येथे कार्यरत असलेले बोगस अपंग शिक्षक व शिक्षिका वैशाली पडधान, त्रिवेणी शेळके, सुमंता सावळे व एजाज अहमद शेख हुसेन या चारही बोगस अपंग शिक्षकांच्या अपंगत्वाची व्यक्तिशः वैद्यकीय फेरतपासणी करण्याचे सक्तीचे आदेश करावे, अन्यथा अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे राज्य सचिव श्री शेख अलीम यांच्या नेतृत्वात 27 ऑगस्ट 2024 रोजी आपला दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनाची दखल घेत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तात्काळ अपंग प्रमाणपत्र सादर करण्याचे आदेश दिले. या आंदोलनात शेख कलीम, राजीक शहा, मयूर मेश्राम, विशाल इवरकर, राहुल वानखडे, अझर कुरेशी, करमत शहा व अनेक कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, the Sting Operation News, Buldhana.